नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता मी चाललो आहे क्रॉफर्ड मार्केटला आपल्या गणपतीचं डेकोरेशन सामान बघायला. तर आणि मुंबईमध्ये गणपतीचं आगमन पण सुरू झालं आहे. तर बघूया, आपले दोन मित्र भेटणार आपल्या स्टेशनला वाडा, तर त्यांना भेटून आपण जाऊया. काय काय भेंडी, कसं आहे मित्रा?
एक नंबर वा.
मग मग काय करणार, मला झोपलेलो.
भरपूर दिवसानंतर बघायची तुझी.
मग आता जाऊया.
चला.
ट्रेन पण गेली. तर आपल्याला दोन मित्र भेटले, सागर आणि प्रथमेश, दोघं भेटलेत. आता जाऊया छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाऊया आणि तिथून मग क्रॉफर्ड मार्केटला जाऊया.
फायनली आलो आपण. एकदा सवय झाली की लागते.
आता आपण पोचलेलो आहे आणि साहिल, दोन साहिल आहेत जे आपले क्रॉफर्ड मार्केटला थांबलेत, आपली वाट बघतात, त्यांना पण तिकडे भेटूया. मार्केटला यायचं असेल तर इकडे CSMT station आहे, तिकडून सरळ आहे आणि इकडे सरळ चालत यायचं आहे. समोरच आहे क्रॉफर्ड मार्केट. चल तिकडे गेल्यावर भेटूया. भेटले भेटले दोघे.
A to Z, A to Z इथं आहे.
हा,
मग इथंच होतं, आम्ही इकडे आत होते.
इकडे फुलांच्या माळी आहेत. कैसा आहे? कितना? 250 रुपये जोडी, 250 रुपये जोडी आहेत. कमी पण होतील इथे आला तर. इकडे पण आहे.
कशात रे मला कसं आहे?
वगैरे आहेत. कशा आहेत दादा पडदे? दादा कसे आहेत पडदे? पडदे कसे आहेत?
पिंकवाला बोललास ना.
दादा पडदे कसे आहेत? दादा काय बोलतच नाही. इकडे पडदे पण आहेत, इकडे डेकोरेशनसाठी तुम्ही घेऊ शकता. भरपूर व्हरायटी पण आहे. मस्त आहे रे, तसं अक्काच्या अक्का आहे. अजून इकडे भरपूर काय काय घेण्यासारखं.
600 रुपये
पण मस्त आहे, मस्त आहे रे. इकडे भरपूर अजून काय काय घेण्यासारखं
भाई घ्या लाईन तुम्ही मारा, माझ्यावर चढा तुम्ही.
सर्व आहे. अजून जाऊया आपण, आताच घुसलेला आहे इकडे, अजून जायचं आपल्याला पुढे. पुढे अजून फिरूया. इकडे भरपूर दुकानं.
350 लास्ट.
चांगलं आहे.
और वो वाला
मस्त आहे 150. हे पण चांगलं आहे. किती मोठं होतं बघ, भरपूर मोठं होतं रे.
केली भेटतात त्या घ्यायच्या.
तरी 350ला आहे पूर्ण एक. इकडे फुलवाले वगैरे कार्पेट आहेत. 60 रुपये डझन. सर्व 60 रुपये. हे सगळे 60 रुपये.
सेम है.
ते तिकडचे 70ला आहेत आणि हे सगळे 60 रुपये.
व्हाइट मिलेगा क्या?
आणि पाठी डेकोरेशनसाठी पण पॉट आहेत.
परसों लेके आएगा? परसों.
हे लाईटवरचे मंदिर.
350.
आणि छोटा छोटावाला
सेम.
आणि हे छोटावाला
कौन सा? 50, 60, 75.
हे डेकोरेशनसाठी इथे आहेत भरपूर काय काय.
300. अरे नीचे का दूंगा फटाक से.
मेणबत्ती आहेत. इथे पूर्ण लाईटचं सामान आहे. लाईटचं सर्व इकडे तुम्हाला भेटून जाईल. सर्व लाईटचे शॉप आहेत इकडे इकडे.
कपड़ा तो नंतर बघूया. 15 रुपया.
एक 15 रुपया. मस्त आहेत रे, मस्त आहेत मोरपीस.
10 ले लो, 130 दे देना.
एक 15 रुपये घेतोय.
आता है इधर ले लो भाई. देखो भाई सामने भी बेच रहा है, उससे भी देख लो, ऐसा नहीं. कितना चाहिए?
हे सागरने घेतला नाही, 20 घेतला नाही, 15 रुपयाला एक होतो, पण त्याने बार्गेनिंग करून 200ला घेतला नाही 20 पीस. मस्त आहे की.
200ला घेतले, 200ला.
अजून जाऊया आपण आता लाईट लोहारचाळमध्ये आपण आलोय आणि आता बघूया लाईटिंगचं, बघूया काय काय भेटतं बघायला.
ये जाऊ मित्र नाही आला.
तर जाऊया आता लाईटिंगच्या गल्लीत जाऊया.
साहिल मित्र कोण आहे? साहिल मित्र
सर तुझ्याकडे आहे चालतंय का ते?
माझ्या घरी आहे पण खास नाही दूर येत रे.
पण इकडे भरपूर आहे. विचारूया आपण इथे किती कसं आहे. काका हे लाईटिंग कशी आहेत?
हा गोल्डनच आहे हे, गोल्डन आहे.
इकडे पण आहे भरपूर घेण्यासारखं.
ते कसं गोल्डन त्याच्या आपलं ब्लड येत ना, ते मोठा लागला.
काय धुराचा किती रुपये आहे?
400 400ला
400. 400 चल. 400 घ्यायचं आहे उचलू?
400
नको.
हा कमी
घ्यायचं आहे का? इकडे 400 रुपये
नको तुला.
उचल उचल.
हे वाला 400
नको.
हा बोल लवकर.
रुपये
400.
400
400.
400.
घरात बनवू. बनवशील ना घरात?
हां सर इकडे असू दे.
लगेच आहे.
कशा आहे त्या लाईट?
ये वाला 350. कितने का है?
30 मीटर आहे ना.
30 मीटर.
आणि असे ह्या खालच्यावाला
या खालच्या ये नीचे वाला
या सर्व.
मराठीत बोला, मराठी आहे ना.
मराठी आहे ना. हे खाली
हा दादा आपला भेटलाय.
ती 10 मीटर आहे ना.
10 मीटर कसे आहे?
10 मीटर ती 50 रुपयाला बसेल.
आणि हा कसा आहे?
हे 18चा पार आहे, 400 रुपये.
18 400.
मस्त आहे आपण.
500 रुपये.
इकडे पण आहे भरपूर. आणि झुंबर कसा आहे? आणि आपल्याकडे बनवून भेटतं काय ते गणपती बाप्पा मोरया?
कस्टमाइज करून भेटेल बनवून.
कसं आहे ते?
600 रुपये स्क्वेअर फूट.
हो, दादाकडे आपल्याकडे भरपूर काय काय इकडे लाईट वगैरे, सिंगल लाईट पण आहे. चालेल,
तो खराब नहीं होगा, बाई लेवल हो तो जगह से बन जाएगा.
तर आपण आता हा घेतलेला आहे लाईट, हा वाला.
कुठला? हाँ यही वाला दिया हो.
व्हिडिओ बना रहा है.
हां, 1700 बोललेले दादा, आपल्याला 1600पर्यंत करून दिलेले. अजून इकडे भरपूर आहे लाइटिंग. हां
इधर पे भी बटन है, ये वाला चेंजिंग का, प्लस आपको रिमोट भी दिया हुआ है।
इधर देखो, थोड़ा पलक पकड़ना बाबू, थोड़ा पलक इसको पकड़ना. हाँ
ये रिमोट है, इसमें ये सब फीचर है।
ढीला मत, ढीला मत.
सेल है ना उसमें.
हाँ सेल है।
हाँ बस तो गड़ी तो मार दो.
हां हां, चालेल. आता आमचं सगळं घेऊन झालं आहे. मी एक हा लाईट घेतला आहे आणि ह्याने मोरपीस घेतला नाही.
ते नाही लढा जरा काले दिसतोय.
आणि ह्याला मोरपीस आहे ना, ह्याला सगळेजण विचारतात कितीला कितीला देतोय हे भाई, कितने काय, <laughs> असे ह्याला सगळे विचारतात.
अरे नहीं, देने का नहीं है भाई.
त्यांना सांगितलं आम्ही घेतलं म्हणून विकत, तर ह्याला वाटलं हा विकतोय की काय. चालेल, आता जाऊया स्टेशनला, तिथनं बघूया जर काळा चौकीच्या महागणपतीचं आगमन आहे तिकडे जर जायला भेटलं तर जाऊया आपण. चला भेटतो पुढे, तर स्टेशनला चाललो. आत्ताचा मी घरी आलो आहे आणि शॉपिंग वगैरे गणपतीची करून झाले आणि जेवढं मला दाखवायला भेटलं तेवढं मी तुम्हाला दाखवलं आहे. तर आता भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आपल्याला आता पुढचे व्हिडिओ गावावरून येईल पुढचे व्हिडिओ, तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि गणपतीचे पण पूर्ण व्हिडिओ भेटणार बघायला तुम्हाला, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.